नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या हिंदू संस्कृतीतील एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाची परंपरा समजून घेणार आहोत. ती म्हणजे देवघरातील देवांना स्नान घालण्याची विधी. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि जर आपण ह्या देवभक्ती चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असेच सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. देवांना स्नान घालणे म्हणजे केवळ पाणी अर्पण करणे नाही, तर आपल्या मनातील अशुद्धता, अहंकार आणि नकारात्मकता दूर करण्याची एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. देवांना स्नान का घालावे? शास्त्रानुसार देवांना स्नान घालणे म्हणजे देवतेला प्रसन्न करणे, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करणे, मन, शरीर आणि वातावरण शुद्ध करणे. पूजा स्वीकारली जावी यासाठीची पूर्वतयारी कशी करावी? मित्रांनो, जसे आपण स्वतः स्वच्छ झाल्यावरच देवपूजा करतो, तसेच देवतेलाही स्नान घालून पूजा करणे अधिक फलदायी मानले जाते. स्नान घालण्याआधीची तयारी कशी करावी? देवांना स्नान घालण्याआधी काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. स्वतः आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मन शांत ठेवा, राग किंवा घाई करू नका. देवघर स्वच्छ असावे. स्नानासाठी वेगळे पात्र, भांडे वापरा. स्नानाचे पाणी आधी देवासमोर ठेवा व मनोमन प्रार्थना करा. देवांना स्नान कसे घालावे? साधे पाणी, स्वच्छ पाणी चालते. शक्य असल्यास गंगाजलाचे काही थेंब मिसळावेत. दूध. दूध पवित्रतेचे प्रतीक आहे. महादेव, विष्णू, कृष्ण, गणपती यांना दूध अर्पण केले जाते. दही. दही स्थैर्य व शांतीचे प्रतीक आहे. मध. मध म्हणजे मधुरता. देवाकडून जीवनात गोडवा प्राप्त व्हावा यासाठी. तूप. तूप म्हणजे तेज, बुद्धी आणि पुण्य. मात्र लक्षात ठेवा, सर्व देवांना सर्व पदार्थांनी स्नान घालावेच असे नाही. कोणत्या देवाला काय अर्पण करावे? शंकर भगवान पाणी, दूध, दही, मध, तूप, पंचामृत. विष्णू, कृष्ण पाणी, दूध, तुळशीच्या पानांसह स्नान घालावे. गणपती बाप्पा पाणी किंवा दूध, पण जास्त पदार्थ टाळावेत. देवी माता पाणी किंवा दूध, हळद कुंकवाचा स्पर्श करावा. हनुमानजी साधे पाणी किंवा तांब्याचे पाणी. स्नान घालताना होणाऱ्या मोठ्या चुका टाळाव्यात. या चुका कधीही करू नयेत. खूप थंड किंवा खूप गरम पाणी वापरू नका. झोपेतून उठून थेट स्नान घालू नका. देवाला स्पर्श करताना घाई, राग किंवा हसणे टाळा. तुटलेली मूर्ती किंवा खराब वस्तू वापरू नका.
प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी अर्पण करू नका. रात्री उशिरा स्नान विधी करू नका. वापरलेले दूध, दही सिंकमध्ये फेकू नका. देवस्नानानंतर काय करावे? देवाला स्वच्छ वस्त्र अर्पण करा. गंध, हळद, कुंकू, चंदन लावा. दिवा व धूप लावा. मनोभावे प्रार्थना करा. शेवटी कृतज्ञता व्यक्त करा. स्नानविधीचे आध्यात्मिक फायदे. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मन शांत आणि स्थिर होते. देवाची कृपा अनुभवास येते. पूजा अधिक प्रभावी होते. सर्व संकटे हळूहळू दूर होऊ लागतात. मित्रांनो, देवांना स्नान घालताना विधीपेक्षा भावना अधिक महत्त्वाची असते. शुद्ध मन, श्रद्धा आणि नम्रता असेल तर साध्या पाण्याने घातलेले स्नान देखील देवाला तितकेच प्रिय ठरते. जर तुम्हाला असं धार्मिक, गूढ आणि भावनिक कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.